मित्रांनो मुंबई भारताची आर्थिक राजधानी असण्याबरोबरच भारताच्या सर्वात व्हायब्रंट शहरांपैकी एक आहे यासाठी दोन हजार आठमध्ये दहशतवाद्यांनीही मुंबईची मोठ्या दहशतवादी हल्ल्यासाठी निवड केली परंतु तेव्हा जे काँग्रेसचं सरकार सत्तेत होतं त्यानं कमकुवतपणाचा संदेश दिला दहशतवादासमोर गुडघे टेकण्याचा संदेश दिला आता आता नुकतेच काँग्रेसचे एक मोठे नेते जे देशाचे गृहमंत्री देखील राहिलेले आहेत त्यांनी एका मुलाखतीत खूप मोठा खुलासा केला आहे त्यांनी दावा केला की मुंबई हल्ल्यानंतर आपली सैन्य दल पाकिस्तान वर हल्ला करण्यासाठी सज्ज होती संपूर्ण देशा त्या ही त्यावेळी हीच इच्छा होती मात्र त्या काँग्रेस नेत्याच्या म्हणण्यानुसार कोण्या दुसऱ्या देशाच्या दबावामुळे तेव्हा काँग्रेस सरकारनं भारताच्या सैन्य दलाला पाकिस्तानवर हल्ला करण्यापासून रोखलं होतं काँग्रेसला हे सांगावं लागेल की तू कोण होता की ज्यानं विदेशी दबावापुढे हा निर्णय घेतला ज्याने मुंबई आणि देशाच्या भावनांचा अनादर केला आणि देशाला जाणून घेण्याचा हक्क आहे हे काँग्रेसच्या या कमकुवतपणामुळे दहशतवादाला बळ दिलं गेलं देशाच्या सुरक्षेला कमकुवत केलं ज्याची किंमत देशाला वारंवार जीव गमावून चुकवावी लागली मित्रांनो आमच्यासाठी देश आणि देशवासियांच्या सुरक्षेपेक्षा अधिक काहीच नाही आजचा भारत चोख उत्तर देतो आजचा भारत घरात घुसून मारतो हे संपूर्ण जगानं ऑपरेशन सेंदूर दरम्यान पाहिलं देखील आहे आणि अभिमानाची अनुभूती देखील घेतली आहे